माझं नाव धीरज दिलीप नलावडे. माझं शिक्षण MBA झालेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, माजी आमदार सदानंदभाई चव्हाण, उन्मेषदादा सकपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी मला वार्ड क्रमांक 8 मधून नगरसेवक या पदासाठी उमेदवारी जाहीर केलेली.
आणि आज आपल्या बरोबर आहेत प्रभाग क्रमांक 8 मधील एक तरुण उमेदवार धीरज नलावडे.
बरोबर.
नलावडे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही निवडणुकीत प्रथमच राजकीय दृष्ट्या प्रथमच सामोरे जात आहात.
बरं.
तर कोणत्या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही लोकांसमोर जात आहात?
तर मुद्दे माझे एकच आहेत की मी अगोदर पण
तुम्हाला उमेदवारी देताना या लोकांनी काय नेमकं पाहिलं तुमच्या ह्याच्यात?
मी ऑलरेडी अगोदर पण क्रीडा क्षेत्रामध्ये होतो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये पण काम केलेलं आहे, समाजामध्ये पण काम केलेलं आहे, पण कधी प्रसिद्धीच्या जोसामध्ये कधी आलेलो नव्हतो. असं.
तुम्ही एरवी या वेगवेगळ्या क्षेत्रात या वार्डामध्ये सक्रिय राहिलेला
हा, मी पूर्वीपासून या वार्डामध्ये अनेक काम छोटी मोठी केलेली आहेत, जे कधी प्रसिद्धीसाठी कधीच काम केलेलं नव्हती, पण कार्यरत या वारंवार मी या काम जे वार्डामध्ये काम केलेले आहेत आणि कार्यरत आहे.
पण कार्यरत राहिलेला. काम सातत्याने गेली काही वर्ष करत असाल, त्या लोकांसमोर जातात त्या निमित्ताने.
हो. हो.
पण आता प्रत्यक्ष निवडणूक प्रचारात जेव्हा तुम्ही फिरताय तेव्हा तुम्हाला वार्डातल्या अशा कोणते प्रश्न आहेत किंवा ह्या समस्या आहेत असं प्रकर्षाने जाणवत आहे?
गटारी आणि पाकाड्या तर आहेतच, सोबत हा आमच्या बांदल हायस्कूल पासून ते राहुल गार्डन पर्यंतचा रोड आजही खराब आहे. आणि त्याच्यानंतर आपला बहादूर शेख नाक्यापासून ते अगदी शंकरवाडी पर्यंतचा रोड, मुख्य रोड, तो अजूनही त्याच्या म्हणजे बघाल तर पावसाळ्यामध्ये 1.5-1.5, 2-2, 3-3 फूट पाणी असतं त्या रोडला.
म्हणजे त्या प्राथमिक ज्या गरजा आहेत
या मूलभूत गरजा आहेत लोकांच्या, ज्या पूर्ण झाल्या.
त्या पूर्ण झालेल्या नाही. नगरसेवक निवडून जात आहेत पण हे प्रश्न सुटलेले नाहीत असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
पण त्याला कारण काय असू शकतं किंवा तुम्ही त्याच्यातून काय पर्याय काढू शकता?
लोकांचं म्हणणं आतापर्यंत जे आम्ही फिरतोय ना, त्यांच्या लोकांचं म्हणणं एवढं येतं की पूर्वीचे नगरसेवक, मी त्यांच्यावरती काही बोलत नाही, पण त्यांच्या टचमध्ये त्या लोक नव्हते. पण माझं ऑफिस इथे आहे, मीही इथे आहे, सकाळी पण भेटू शकतो, संध्याकाळी भेटू शकतो. असं सातत्याने मी सोडवण्यासाठी मी इथे आहे.
समस्या उपलब्ध आहोत. आतापर्यंत जी तुम्ही म्हटलात की जी अडचण होती की नगरसेवकाला भेटणं शक्य होत नाही किंवा पाठपुरावा करता येत नाही.
पाठपुरावा करता येत नाही.
त्या दृष्टीने तुम्ही तुमचं संपर्क कार्यालय सुरू करणार?
माझं 2018 पासून 17 पासून चालू आहे इथे. मी ऑफिस पण माझं स्वतःच आहे, त्यामुळे मी कुठं जाणार नाही आहे. नसलो तरी माझी पोरं आहेत, पण जे काय आहे ते माझं इथले प्रॉपर काम होतील.
माझ्याकडे पोरही आहेत की जे वार्डातली समस्या लिहून त्याच्यावरती फॉलोअप घेऊन ते काम पूर्णही होईल.
तुम्ही स्वशिक्षित आहात.
हो.
तुमच्या दृष्टीने म्हणजे तरुण वर्गात तर सगळ्यात मतदाराचाही विचार केला तर तरुण वर्ग जास्त आहे.
हो.
ते आहेत, लहान मुलं आहेत, यांच्या दृष्टीने तुम्ही काय असे एखादा प्रकल्प असेल का काही काही वेगळी गोष्ट करू इच्छिता?
हो. एवढ्या स्कीम असतील त्या सगळ्या स्कीम मी लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि यानंतर नगरसेवक झाल्यानंतर पण त्या स्कीम मी जनतेपर्यंत पोहोचवेन, जेणेकरून ज्या वार्डामधले जेवढे गरीब लोक आहेत त्या सगळ्या लोकांना त्याचा फायदा होईल. पोरांसाठी जे गोरगरीब इथे आता आमचा तो समाजाचा पूर्ण गांधीनगरचा पूर्ण परिसर तो थोडंसं कमी आमच्या इथे शिकलेली पोरं आहेत, त्यांच्यासाठी पण आपण हा त्यांना आपण त्या शिक्षणाच्या प्रवाहात आणू, शिक्षणाची गरज काय त्याची आपण त्यांना कल्पना करून देऊ, जाणीव करून देऊ की शिक्षणाची गरज इथे आहे.
त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी मगाशी तुम्ही म्हटलात की गटार आहे, रस्ता, मूलभूत म्हणजे गरजा पण आहे आणि त्या आज दुर्दैवाने समस्या पण तुमच्या आज वार्डामध्ये आहे.
हो हो.
पण ते सोडूनही म्हणजे ते तर त्याचा पाठपुरावा तुम्ही करणार आहात, परंतु ते सोडूनही त्याच्यापेक्षा काही वेगळा प्रोजेक्ट असा म्हणजे हा आता तुमचं झालं की एक तरुण असतील, महिला असतील, एक तुम्ही त्यांच्या सक्षमीकरणासाठी किंवा प्रवाहात आणण्यासाठी काम करणार प्रोजेक्ट म्हणतो.
हो.
कारण आता यंग जनरेशन आहे, म्हणजे त्याच्या कल्पनाशक्ती, त्याच्या संकल्पना काही वेगळ्या असतात. विचार केला आणि आत्ताचा विचार केला, असं एक तरुण तुम्ही नेतृत्व किंवा तरुण उमेदवार म्हणून तुमच्या डोळ्यासमोर असा काही वेगळा प्रोजेक्ट आहे?
माध्यमातनं क्रीडांगणाचं काम आपण इथे चालू आहे, शिवाय उद्यानाचं पण काम चालू आहे. त्याच्यानंतर आपल्या इथल्या नागरिकांना जे की कुठल्याही डॉक्युमेंटेशनसाठी किंवा कुठल्याही गरजेसाठी नगरपालिकेत फेऱ्या मारायला लागतात, तर माझा एक असा पण उद्देश आहे की माझ्याच ऑफिसमधून आपण ते सगळे कामं पूर्ण करू शकतो. त्यांना घेऊन जाऊ, सुविधा केंद्र म्हटलं तरी चालेल.
म्हणजे आपण एक सुविधा केंद्र जसं म्हणतो की ते इथे आल्यानंतर त्यांचं काम इथूनच बरंच होईल, त्यांना नगरपालिकेत फेऱ्या मारायला लागणार नाही.
हो, इथनं बरंचसं काम आपण करून देऊ. नगरपालिकेत फेऱ्या मारण्याची काही गरज नाही, तुम्ही त्यांना माझ्या माध्यमातून मी काम करायची तयारी आहे माझी.
म्हणजे त्याचा लाभ जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांना, विशेषतः त्यांना जास्त होऊ शकतो.
तिथल्या ज्येष्ठ नागरिकांना आणि तिथल्या हो सगळ्यांना होऊ शकतो. केंद्रात पण आपलं सरकार आहे, राज्यात पण आपलं सरकार आहे. महायुतीच्या माध्यमातून जे की नवीन नवीन प्रोजेक्ट येतील किंवा शासकीय उपक्रम येतील ते मी वार्डामध्ये राबवण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या जनतेचा माझ्यावरती विश्वास आहे, ते मला निवडून देतील याची मला पूर्ण खात्री आहे.
बरेचसे तुमचे ज्या काही कल्पना डोळ्यासमोर आहेत किंवा एक नगरसेवक म्हणून काय काम करायचं आहे ते आपण आमच्या नागरिकांसमोर शेअर केलं, त्याबद्दल धन्यवाद.